मविआमधील नेते आपल्या पक्षात घेण्यासाठी महायुतीतील तिन्ही पक्षामध्ये चढाओढ सुरू आहे. आपल्याच उमेदवाराला विरोध केलेल्या, विधानसभेमध्ये मविआकडून लढलेल्या हरलेल्या नेत्यांना पक्षात घेतल्यामुळे महायुतीचं संतुलन बिघडण्याची शक्यता आहे. मेगा भरतीमध्ये आयात केलेल्या अशा नेत्यांना योग्य न्याय देण्याच्या नादामध्ये आपल्या पक्षावर अन्याय होणार नाही ही कसरत सुद्धा साधणं महायुतीसमोरचं आव्हान असणार आहे आणि हेच महायुतीमध्ये वादाचं कारण बनू शकतं. पाहूया याबाबतचा एक रिपोर्ट. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. याला कारण ठरणार आहे महायुतीत सुरू असलेली नेते आयातीची लगबग. माजी आमदार, माजी महापौर, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, विधानसभा निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असलेले नेते यांना आपापल्या पक्षात घेण्यासाठी मेगा भरती सुरू आहे. त्या चर्चेतलं एक नाव म्हणजे नाशिकचे सुधाकर बडगुजर. ठाकरेंच्या सेनेचे उपनेते असलेले बडगुजर नाशिकमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला पोहोचले.
महापालिकेच्या आस्थापनावरती सात हजार कर्मचारी असताना एक्केचाळीसशे कर्मचाऱ्यांचे रिक्त पद आहेत, त्यामुळे ते रिक्त पदं लवकर भरावेत सिंहस्थाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. काही क्लास वन, क्लास टूचे प्रमोशन झालेले आहेत, क्लास थ्री, क्लास फोरचे प्रमोशन बाकी आहेत. ते प्रमोशन लवकर व्हावेत त्यासाठी आज निवेदन देण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. आणि मी त्यांच्याकडे कालपासून वेळ मागितलेली होती की मला एक पाच मिनिटाची वेळ मिळावी. त्यांनी आज सकाळी मला वेळ दिली आणि त्या वेळेनुसार मी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो. सर्वांना माहिती आहे की निवेदन देण्यासाठी मी कालपासून वेळ मागितली.
ठाकरेंचे खासदार आणि बडगुजर यांचे नेते Sanjay Raut नाशिकमध्ये असतानाच सुधाकर बडगुजर मुख्यमंत्र्यांना भेटले हे विशेष. मंत्री नितेश राणे यांनी सुद्धा याकडेच लक्ष वेधत राऊतांवर निशाणा साधला.
हो, म्हणजे संजय राजाराम राऊतचा बाजार उठला म्हणजे. तर सगळे पैसे सगळे सगळ्या काय व्यवहार सगळ्या काय व्यवहार तोच बघायचा ना, म्हणजे बाजार उठला तो पण आता राहणार नाही. म्हणजे हम दो और हमारे दो.
महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी सध्या विधानसभा निवडणुकीला ज्या आपल्या आमदारांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विरोधात निवडणुका लढवल्या त्यांनाच आता आपल्या पक्षामध्ये घेण्यासाठी सध्या प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. किंबहुना त्यांच्यासाठी पायगडे अंतरले जात आहेत. त्यामुळं सध्या विधानसभेला निवडून आलेले जे महायुतीचे आमदार आहेत त्यांना आता आपला शत्रू मित्र झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळंच आगामी पालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण कुणाच्या विरोधात आणि कुणाच्या नेतृत्वात लढायचा असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला आहे.
बडगुजर यांच्याप्रमाणेच गावोगावी अस्वस्थ नेते गळाला लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. नुकतेच महायुतीत आलेल्या नेत्यांमुळे होणारा तणाव आणि वाद कमी करण्याचं आव्हान महायुतीसमोर आहे. असे कोणते नेते आहेत पाहूया. संग्राम थोपटे, काँग्रेसमधील मोठं नाव. भोरमधून एक लाखांपेक्षा जास्त मतं मिळवली, पण Ajit Pawar आंचे आमदार शंकर मांडेकर यांनी पराभवाचा धक्का दिला. थोपटेंनी काँग्रेस सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला. थोपटे महायुतीत आणि ते सुद्धा भाजपमध्ये आल्यामुळं मांडेकरांची अडचण वाढणार आहे. राहुल जगताप श्रीगोंद्यातून बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली. भाजप आमदार विक्रमसिंग पाचपुते यांच्याकडून पराभव झाला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून दादांच्या राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला. जगताप राष्ट्रवादीत आल्यामुळं पाचपुते यांची महायुतीत अडचण होण्याची शक्यता आहे. गुलाबराव देवकर जळगाव ग्रामीणमध्ये शिवसेना मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडून देवकरांचा पराभव झाला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला. आता देवकर महायुतीत आल्यामुळं पाटील यांची पालिका निवडणुकीत अडचण होण्याची शक्यता आहे. के पी पाटील राधानगरीमधून ठाकरेंच्या सेनेकडून निवडणूक लढवली. शिवसेना मंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडून पराभव झाला, मग त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. पाटील सत्ताधारी पक्षात आल्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये आबिटकर यांच्यासमोर आव्हान असेल. रवींद्र धंगेकर कसब्यात भाजप आमदार हेमंत रासने यांच्याकडून धंगेकर यांचा पराभव झाला. धंगेकरांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. पालिका निवडणुकीत धंगेकरांना हिशेब चुकते करण्याची संधी असेल.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि पालिका निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीतले पराभूत उमेदवार महायुती जरी घेत असले तरी आगामी काळातल्या निवडणुका ह्या सध्या जे निवडून आलेले महायुतीचे आमदार आहेत त्यांच्याच नेतृत्वात लढल्या जातील अशा पद्धतीचे स्पष्ट संकेत महायुतीतील नेत्यांच्या वतीनं देण्यात आलेत. किंबहुना महाविकास आघाडीच्या वतीनं या सर्व आमदारांच्या पाठीशी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि पालिकांच्या निवडणुकांसाठी पूर्णपणे ताकद लावली जाईल असंही सांगण्यात आलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक यायला लागल्या, त्यामध्ये सर्वजण सर्वच पक्ष आपल्या पक्षाची ताकद वाढण्यासाठी अनेक लोकांना घेत आहेत. परंतु युती म्हणून Devendra Fadanvis असतील, अजितदादा असतील, Eknath Shinde साहेब असतील, यांनी एक ठरवलेलं आहे की पक्षात जरी कुणाला काही घेतलं किंवा काही केलं तरी त्या त्या मतदारसंघामध्ये त्या असलेल्या आमदारांना कोणताही त्रास होता कामा नये. नसता जे विरोधात लढले तेच पक्षात आले, तेच पुन्हा जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकेच्या टायमाला त्यांच्याच विरोधात शड्डू ठोकायला लागले तर हे चालणार नाही, हे तिन्ही नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणून आता जे येत आहेत ते आले जरी तरी महायुतीवर त्याचा परिणाम होणार नाही. महायुती ही मजबूतीने एकत्रितपणे ह्या सर्व निवडणुका लढणार आहे.
सध्या जरी ही प्राथमिक उदाहरणं दिसत असली तरी आगामी काळात अनेक दिग्गज महायुतीत येण्याची शक्यता आहे. त्यामुळं महायुती म्हणून जर शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप आगामी निवडणुकीला सामोरे जाणार असतील तर स्थानिक समीकरणं सांभाळण्याचं आव्हान महायुतीसमोर असणार आहे. संभाव्य वाद वेळीच मिटवले नाहीत तर त्याचा थेट फायदा महाविकास आघाडी उचलू शकेल. Nilesh Budhawale, A B P Majha, Mumbai.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.